नवीन लागू झालेल्या कायद्यांचे धुळ्यात करण्यात आले स्वागत. धुळे जिल्हा पोलीस आणि जिल्हा विधी व सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमानाने भारतीय न्याय संहिता, नागरिक सुरक्षा संहिता, साक्ष अधिनियम दोन हजार तेवीसच्या माध्यमातून नवीन फौजदारी कायद्याचे स्वागत करण्यात आले आहे. एक जुलै आजपासून नवीन कायदे लागू करण्यात आले असून त्यांची माहिती देण्यासाठी धुळे जिल्हा पोलीस दल आणि जिल्हा विधी व सेवा प्राधिकरणच्या संयुक्त विद्यमाने धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे, त्याचबरोबर जिल्हा व सत्र न्यायालयाच्या प्रमुख व न्यायाधीश श्रीमती माधुरी आनंद यांच्या उपस्थितीमध्ये पोलीस प्रशिक्षण केंद्र येथील बहुउद्देशीय हॉल या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पथनाट्यद्वारे विद्यार्थ्यांना नवीन कायदेविषयी माहिती देखील देण्यात आली. जुन्या व नवीन कायद्याच्या प्रती विकत घेऊन नागरिकांनी त्या वाचाव्यात, असे आवाहन न्यायाधीश श्रीमती माधुरी आनंद यांनी केले आहे. यावेळी मोठ्या संख्येने पोलीस कर्मचाऱ्यासह विविध शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी उपस्थित होते. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
जे तीन नवीन रिपील झालेले कायदे, त्यासंबंधी जे काही सर्व जनतेला आपल्याला माहिती द्यायची होती, ती व्यवस्थितपणे माझे न्यायिक अधिकारी श्री ख्वाजा श्री खादीर यांनी दिलेली आहे. पुढे अजून हा प्रोग्राम चालू राहणार आहे आणि मी सर्व जनतेला आवाहन करते की त्यांनी या नवीन कायद्याच्या प्रती विकत घ्याव्यात आणि त्या आपलं संविधान आणि जुने कायदे यांच्याशी सांगड घालून वाचावे, तेव्हा त्यांना त्याचा मूळ अर्थ कळेल.